पालखी थांबल्याच्या नंतर राजाने विचारलं, पालखी का थांबवली? एक मावळा राजांच्या जवळ आला, पळत आला आणि पळत आल्याच्या नंतर या ठिकाणी राजाला सांगायला, राजा, गोवळकोंड्याचा बादशाह कुतुबशहा आपल्या भेटीसाठी आलेला आहे. राजे उद्गारले, गोवळकोंडा तर अजून कोसो दूर आहे, मग बादशाह इकडे का आला? पालखी खाली ठेवायला सांगितलं. पालखी खाली ठेवल्याच्या नंतर राजे पालखीच्या बाहेर आले. राजे बाहेर आल्यानंतर राजे विचारला, बादशाह, गोवळकोंडा तो कोसो दूर आहे, मग तुम्ही इथपर्यंत का आला? त्या बादशाने दिलेलं उत्तर ऐका. माझा राजा किती मोठा होता एका शब्दात तुमच्या लक्षात येईल. त्या बादशाने दिलेलं उत्तर आहे, तो बादशाह म्हणतो, ज्याने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ज्यानं आईच्या स्वप्नासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावली, अरे ज्यानं 12 मावळे प्रांतातील मावळे तयार केले, अरे ते जगण्यासाठी नाही, जे प्रॉपर्टीसाठी नाही, जे सत्तेसाठी नाही, प्रत्येक मावळा मरणासाठी ज्यांच्या बरोबर राहतो, त्या राजांची पावलं माझ्या राज्याला लागण्याच्या अगोदर त्या राजाच्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागावी याच्यासाठी. एवढा मोठा माझा राजा, एवढा मोठा माझा राजा असताना स्वतः गोवळकोंड्याच्या बादशाला कुतुबशहानं पालखीला खांदा दिलाय. बदार बदार करत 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 पालखी गोवळकोंड्यात येऊन विसावली. विसावल्याच्या नंतर या ठिकाणी तास 2 तासाचा विश्राम झाला. जसं आपल्याकडे एखादा पाहुणा आल्याच्या नंतर आपण त्याला काय कमवले ते दाखवायची सवय असते. किती ऊस आहे, किती कांदे, जसं आपण दाखवतो, तर त्यांच्याकडे काय ऊस आणि कांदा आहे का? नाही, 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 नाही. तो बादशाह म्हणला, राजा चला, राज्यामध्ये जरा फेरफटका मारून येऊ. दोघं फेरफटका मारायला निघाले. राजाच्या पाठीमागे 4-10 मावळे आहेत, बादशाच्या पाठीमागे त्याचे सेवेकरी आहेत. निघाले. निघता निघता बादशाह थांबला. राजा, हे पहा आमची अश्वशाळा. पुढे गेला राजा, हा पहा आमचा दारुगोळा. पुढे गेला राजा, हे पहा आमचा शस्त्रखाना. राजा, हे पहा आमचा ऐश्वर्य. राजा, हे पहा आमच्या इमारती. आणि एके ठिकाणी राजा अचानक थबकला गेला. जसा राजा थबकला तसा कुतुबशाह राजाला सांगतोय, अ राजे, अहो काय पाहताय? हे पहा आमचे कर्नाटकी बुलंद हत्ती. अरे एवढे बलाढ्य हत्ती होते, अरे टाचण जरी टोचली तरी रक्ताच्या चिळकांड्या होत. अरे डोंगरा एवढ्या उंचीचे बलाढ्य हत्ती, कर्नाटकी धष्टपुष्ट हत्ती. मग बादशाह कुंचित भावनेने विचारतोय, राजे, तुमच्याकडे असतील ना असले हत्ती? त्यावेळेस माझ्या राजाने दिलेलं उत्तर ऐका. माझ्या राजांची विचारसरणी किती उंच होती. माझ्या राजांनी आयुष्यभर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ मानली. माझे राजे सहज उद्गारून गेले, ए बादशाह, एवढे मोठे माझ्या हत्ती नाही, कारण राजा सह्याद्रीच्या कडा कपाटामध्ये हत्ती चालू शकत नाही, हत्तीसारखा अवसर पाणी डोंगराला चालू शकत नाही. पण ऐक बादशाह, हत्तीच्या बळाची माणसं मात्र. राजांचं उत्तर आहे, हत्तीचं बळ किती, माणसाचं बळ किती? अरे हत्ती किती केवढा, माणूस केवढा. म्हणले एखादा बरोबर आणलाय का? म्हणले हो, आज 35 बरोबर आणले. हा, माझ्या पाठीमागचा एखादाही नवरा हत्तीच्या बळाचा आहे. कोणाच्या? कोणाच्या? राजांच्या. अरे हत्तीच्या बळाचा? म्हणले हो, हत्तीच्या बळाचा आहे. म्हणले मग एखादा खेळेल का माझ्या हत्ती बरोबर? म्हणले का खेळणार नाही? म्हणले कोण खेळेल? म्हणले कोणत्याकडे पाहिलं बादशानं सहज पाठीमागं वळून, आणि वळून पाहिल्याच्या नंतर 5-5.5 फुटाचा एक मावळा, बुटका शरीर आहे, डोक्यावरती पिदार मिशा आहे, छाती बलदंड आहे, गुडघ्यापर्यंत धोतर आहे, या ठिकाणी कमरेला पंचा बांधलेला आहे, पाठीला ढाल आहे, कमरेला तलवार आहे, उन्हानं काळा कुट्ट रांगडा झालेला चेहरा आहे, लाल बुंदाचे चेहरे डोळे आहे. म्हणजे खेळेल का? आवाज दिला तो खेळशील का? म्हणजे का खेळणार नाही? तुटकन राजाच्या पुढ्यात उडी मारली. नाव त्याचं येसाजी. येसाजी म्हणजे खेळणार का? म्हणजे हो राज, खेळणार. मग दुसऱ्या दिवशी दौडीने हे सह्याद्रीच्या हत्तीचे आणि कर्नाटकी बुलंद हत्तीचे उद्या मैदानामध्ये कुस्ती होणार आहे. सगळेजण उपस्थित झाले. रात्रभर या ठिकाणी माती मारण्यात आली, तूप लावून माती मारण्यात आली, लाल माती होती आणि दोन शामियाने टाकण्यात आले. सर्व समाज एकत्र झालाय. हत्तीला रात्रभर गांजा पाजलाय, हत्तीला रात्रभर मद्यधुंद केलाय, पिसाळल्यासारखा हत्ती करायला लागलाय, साखरदंड सोडले आणि मुक्त झालाय हत्ती. आणि इकडं दोन शामियाने टाकले. एका शामियामध्ये माझे राजा आहे, दुसऱ्या शामियानामध्ये बादशाह बसलाय. माझ्या येसाजी या ठिकाणी आले, राजांना मुजरा केला. आणि जसा राजांना मुजरा केला तसे राजा ताटकन उठून उभे राहिले. राजांच्या डोळ्यात आसूच्या धारा लागल्या. येसाजीच्या उत्तर, राजे आता रडायचं नाही राजे, आता लढायचं राजे. कड करून राजाने त्या येसाजीला मिठी मारली. मिठी मारल्याच्या नंतर राजाच्या मनात विचार आला, अरे तुझ्यासारखे अनेक माझे शूरवीर मी गमावले, मला तुला गमवायचं नाही. नाही राजे, विश्वास नाही करतोय आमच्या तलवारीवरती. राजा आता रडायचं नाही राजा, आता फक्त लढायचं राज. राजाचं अंतकरण भरून आलं. राजा धाय मोकळं रडतात रडता रडता राजांनी कमरेला हात घातला आणि कमरेची भवानी काढली आणि येसाजीच्या हातात दिली. तोच येसाजी म्हणतो, राजा आता भीत नाही मरणाला. अरे जगा काळ धाये, आम्ही माता दिला पाय, तुका म्हणे काळ आता न करू शके बळ. काळ सुद्धा मला काही करू शकत नाही राज. आज मी कृतकृत्य झालो, इच्छा केले ते पावलो. राज आता काळजी करू नका. भवानी मिळाली. राजांना मुजरा केला. येसाजीने तुणकन उडी मैदानात टाकली. अख्खं नांदगाव सांगत होतं, अख्खं बादशाह गोवळकोंडा सांगत होता, ए येसाजी, ए येसाजी, अरे फेर पाटी, अरे फेर पाटी, जाशील फुकाचा, अरे हत्ती केवढा, अरे तू केवढा, अरे मरशील रे फुकाचा, अरे लेकरा असतील रे तुला, बाळा असतील रे, बायको असेल रे, प्रपंच असेल रे, अरे फेर पाठी माग रे, फेर पाठी माग. पण तो फिरणारा नव्हता. माझा तो राजाचा एकनिष्ठ मावळा होता. येसाजीने चित्का ठोकला, हत्ती तिकडनं आलाय, हत्तीने तिकडं चित्का ठोकलाय. येसाजीने हर हर महादेवची घोषणा केली. येसाजी अंगामध्ये रक्त स स स स स करायला लागलं. तिकडनं हत्ती चित्का ठोकत आलाय. हत्ती जसा आला, येसाजीने चटका दिला. एकदा, दोनदा, तीनदा, 1 तास, 2 तास, 4 तास, 6 तास, 8 तास झुंज चाललेली आहे. दोघंही घामाघूम झालेला आहे. येसाजी अंगात घाम होतोय, हत्तीच्या अंगात घाम होतोय, हत्ती पिसाळलेला आहे. लोक सगळे वैतागलेला आहे. नजर लावून पाहतात, काय होतंय, काय होतंय. तेवढ्यात हत्ती चिटकला, सोंड वरती केली आणि जशी हत्तीने सोंड वर केली, चिटका ठोकला. ठोकल्याच्या नंतर पटकन येसाजीला सोंडेमध्ये धरलं, फिरवलं. सगळ्यांनी डोळे झाकले. गेला, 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 फुकटचा मेला रे मेला. सांगत होतो जाऊ नको रे, सांगत होतो नाही ऐकलं. अरे मेला फुकटचा, पण तो मरणारा नव्हता, तो माझ्या राजाचा मावळा होता. अरे येसाजी होता या मराठी मावळातील 12 मावळ प्रांतातील मावळा होता. रक्त स स स स स करायला लागलं. वीज चमकावी त्या चमकते येसाजी चमकला आणि कमरेला असणारी भवानी काढली आणि सापकन हत्तीच्या सोंडेवरती मारली. हत्तीच्या सोंडेवरती मारल्याच्या नंतर माझा कर्नाटकी बुलंद हत्ती ची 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 करत पळायला लागला आणि येसाजी जिंकला. अरे सगळ्यांनी टाळ्याचा कड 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 आवाज केला. बादशाह उठून उभा राहिला. अरे कोण हे शौर्य, कोण हे बळ? या ठिकाणी बादशाह येसाजीच्या जवळ आला आणि जवळ आल्याच्या नंतर आपल्या गळ्यामध्ये असणारा नवरत्नाचा हार काढला आणि त्या येसाजीच्या गळ्यात घालायला लागला.
येसाजीच्या गळ्यात घालायला लागल्यानंतर येसाजी चार पावलं पाठी फिरला. बादशाला राग आला. राग आल्याच्या नंतर बादशाह म्हणतो, ए येसाजी, येडा झालास की काय रे? पृथ्वी मोलाचा, पृथ्वी मोलाचा हार मी तुला देतोय, नवरत्नांचा हार आहे, मागं का फिरतो? आजच्या कीर्तनात येसाजीने दिलेलं उत्तर बरोबर घेऊन जा. जीवनात कधी कोणाच्या समोर लाचारी करण्याची वेळ येणार नाही. माझ्या येसाजीने दिलेलं उत्तर आहे. काय असतात निष्ठा? ए बादशाह, तुझ्याकडले नोकर चाकर जगत असते नोकरीसाठी, इमानासाठी, वतनासाठी जगत असते रे, पण आम्ही आमच्या राजाबरोबर त्याच्यासाठी राहत नाही. आम्हाला कोणाच्या जागीरची गरज नाही, आम्हाला कोणाच्या हाराची गरज नाही. बस फक्त आमच्या राजांची आमच्या पाठीवरती शब्बासकीची थाप पडावी याच्यासाठी आम्ही राजा. असे मावळे असावे, असे मावळे असावे. विचार घ्यायचा आहे ना, हा विचार घेऊन जा. निष्ठावंत भक्ताचा स्वधर्म निर्धार्य वर्म चुकणे, असे निष्ठा असू द्या. निष्ठा निष्ठी करू नका, नाही तर आपलं काय घडीत एका पक्षात तर दुसऱ्या मला आपल्याला बोलायला आपण राईट पण नाही, हा राईट आपण बोलू पण नाही.